kumbh Rashi - डिसेंबर 2024 कसं असणार आहे? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. डिसेंबर महिना कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी विशेष महत्त्वाचा असेल. हा महिना तुम्हाला जीवनाच्या विविध क्षेत्रांत प्रगतीची संधी देईल, परंतु काही आव्हानांना सामोरे जावे लागेल. तुमच्या निर्णयक्षमता आणि संयमावर सगळे अवलंबून असेल. तुमच्या व्यावसायिक जीवनात हा महिना प्रगतिशील ठरेल. ज्यांना नोकरीत प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची अपेक्षा होती, त्यांना या महिन्यात चांगल्या संधी मिळतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील. तुमची मेहनत आणि कौशल्य यामुळे चांगले परिणाम मिळतील. मात्र सहकाऱ्यांसोबत विचारपूर्वक वागा. वाद विवाद टाळा. स्वतःच्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा महिना सकारात्मक असेल, परंतु कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारापूर्वी योग्य सल्ला घ्या. नवे करार आणि पार्टनरशिपसाठी वेळ अनुकूल आहे. प्राधान्य ठरवा आणि महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करा. वेळेचे योग्य नियोजन करा. डिसेंबर महिन्यात तुमच्यासाठी आर्थिक प्रगतीचे अनेक मार्ग उघडतील. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय किंवा प्रकल्पातून आर्थिक फायदा होईल. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. खरेदी करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. कुटुंबासाठी मोठ्या खरेदीची शक्यता आहे, परंतु बजेटनुसार निर्णय घ्या. आर्थिक कागदपत्रे आणि व्यवहारांबाबत सतर्क राहा. कागदपत्रे व्यवस्थित वाचून मगच सही करा. डिसेंबर महिन्यात तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये सौहार्दपूर्ण वातावरण असेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. जोडीदारासोबत वेळ घालवा आणि त्यांच्या भावना समजून घ्या. सिंगल व्यक्तींना नवीन नात्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. विवाहित नातेसंबंध सौहार्दपूर्ण राहतील. कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंदाचे वातावरण राहील. एकमेकांच्या सोबत वेळ घालवल्यास नातेसंबंध अधिक बळकट होतील. घरगुती जीवनात काही नवीन घडामोडी घडू शकतात. घरातील एखादा मोठा निर्णय तुमच्यावर अवलंबून राहील. शांतपणे विचार करून निर्णय घ्या. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला असेल, परंतु काही किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. बदलत्या हवामानामुळे सर्दी, ताप यासारख्या त्रासांचा सामना करावा लागू शकतो. मानसिक ताण टाळण्यासाठी ध्यानधारणा आणि सकारात्मक विचार करा. संतुलित आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. जर जुन्या आजारांचा त्रास होत असेल तर वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या. आरोग्याशी संबंधित कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित केल्यास चांगले यश मिळेल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. वैयक्तिक विकासासाठी हा महिना प्रेरणादायक ठरेल. तुम्ही नवीन कौशल्ये शिकण्याचा प्रयत्न करू शकता.
तुमच्या आत्मविश्वासामुळे आणि दृढनिश्चयामुळे चांगले निर्णय घेऊ शकाल. डिसेंबर महिन्यासाठी विशेष सल्ला. 1. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आव्हानांना शांतपणे सामोरे जा. 2. नातेसंबंध टिकवा. कुटुंबीय आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवा. 3. आर्थिक शिस्त पाळा. अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीवर भर द्या. 4. आरोग्याची काळजी घ्या. नियमित व्यायाम आणि योग्य आहारावर लक्ष द्या. डिसेंबर 2024 हा महिना कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अनेक संधी आणि आव्हाने घेऊन येणार आहे. योग्य नियोजन, मेहनत आणि संयमाच्या जोरावर तुम्ही यशस्वी होऊ शकणार आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल तेही सांगा. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.